बोलत असतात काही मिळालं नाही, काही मिळालं नाही, काही मिळालं नाही. ही आकडेवारी आहे आणि आकडेवारी दिलेली आहे, ती आपण तपासून घेऊ शकता. आणि म्हणून याबरोबर काही लोकांनी कर्जमाफीचा विषय पण काढला. कर्जमाफीचा शब्द आम्ही दिलेला आहे महायुतीने आणि जाहीरनाम्यात दिलेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, हां, सगळं होतं ना बरोबर. तुम्ही म्हणाले होते लाडकी बहीण योजना पण होणार नाही, झाली ना, झाली की नाही? त्याला अरे इथले लोक कोर्टात गेले होते, ते बंद पाडा म्हणून. हां, गेले होते, जाऊ दे आता बोलत नाही मी. गेले होते बंद पाडायला, कोर्टाने त्यांना दिली चपराक लावून आणि पळवलं त्यांना. तर हा, आणि गेलेले हरले. म्हणून आम्ही जे बोलतो ते करतो, जे बोलतो कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. कर्जमाफी आम्ही करणार, करणार आणि करणार म्हणजे करणार, तुम्ही तुमच्या समोरच करणार आणि त्यामुळे चिंता करू नका. सतेज पाटील, सचिन अहिर या सदस्यांनी देखील शेतकऱ्यांच्या मदतीबरोबर तुम्ही ठीक आहे, आपल्याला तर शेतकऱ्यांच्या बाजू बोललंच पाहिजे. त्याशिवाय शेवटी आपण सगळेजण विरोधी पक्ष काय, सत्ताधारी पक्ष काय, हे आपण शेवटी सभागृहामध्ये या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी हे अधिवेशन असतं. आणि म्हणून या अतिवृष्टीचा फटका जेवढा मी आता मगाशी दाखवलं तुम्हाला, 15,000 कोटीचा निधी दिलेला आहे. उरलेल्या शेतकऱ्यांना देखील ही मदत जाते आहे आणि एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही हा देखील आमचा शब्द आहे आणि आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की शेतकरी संकटात आहे, यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून त्याच्या मागं उभं राहायला पाहिजे. इथं राजकारण करता कामा नये. काही लोक गेले कुठे कुठे जाऊन आले तिकडे आणि परत आले, पण आम्ही गेलो जिकडे तिकडे सरकारची मदतही गेली, त्यांना त्यांचं जीवनावश्यक वस्तूही गेल्या. आम्ही त्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही म्हणालो होतो भाई, आणि पाळलं आम्ही ते. त्यांची दिवाळी काळी होऊ दिली नाही. आमचे कार्यकर्ते जाऊन त्यांचा दसरा साजरा केला, त्यांच्या घराला तोरणं बांधली. हा, त्याच्यावर ऑब्जेक्शन, अरे त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. अरे मग तुम्ही लोकांनी साधा बिस्किटचा पुडा तरी न्यायचा होता, तो पण नाही नेला. आणि लोकांना बघा, इथं सभापती महोदय, स्थिर सरकार पाहिजे होतं आणि म्हणूनच महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट दिलेला आहे. आणि